अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता आपण बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला स्वामी सेवा करण्याची तर खूप इच्छा असते आणि स्वामींची सेवा बघा नेमकं कुठून आपण सुरुवात करत असतो स्वामींच्या सेवेला सुरुवात करण्यासाठी. एखाद्या वेळेस जर एखादी ताई स्वामी सेवेकरी असेल किंवा ती स्वामींची सेवा करत असेल तर ती आपल्याला पहिल्यांदा कोणती स्वामी सेवा सांगणार बरं? आणि ज्यावेळेस आपण पहिल्यांदा केंद्रात जातो त्यावेळेस पण केंद्रामध्ये पण आपल्याला तीच सेवा सांगितलेली असते. सर्वात सुरुवातीला आपण स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने सुरुवात करायची असते. स्वामी महाराजांचा जप करायचा असतो. बघा, जप आणि म्हणजे नामस्मरण ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांचं करतो त्यावेळेस आपल्याला स्वामी नामाची गोडी लागते आणि स्वामी सेवा करण्याची आपल्याला इच्छा जागृत होते आणि हाच मेन पाया आहे. इथूनच आपल्या सेवेची सुरुवात होत असते. आणि दुसरं म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा केंद्रात जातो, स्वामी महाराजांची सेवा करण्याची आपल्याला इच्छा असते, त्यावेळेस केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला विचारतात की तुम्ही स्वामींची कोणती सेवा करतात, म्हणजे तुम्ही कोणती सेवा करतात का असं विचार विचारतात. मग ज्यावेळेस आपण कोणती सेवा करत नसतो तर त्यावेळेस आपल्याला सर्वात आधी स्वामींची जपमाळ आणि स्वामीचरित्र सारामृत ही पोथी घेण्यासाठी सांगितली जाते. आणि स्वामी स्वामीचरित्र सारामृत हा स्वामी महाराजांचा आत्मा मानला जातो आणि या ग्रंथापासूनच स्वामींच्या सेवेची सुरुवात केली जाते. तर बघा, आता स्वामींची पोथी म्हणजे स्वामीचरित्र सारामृताची नुसती पोथी घरून आणून घरी आणून ठेवायची का, असं नाही, तर त्या योग्य त्या पद्धतीने त्या पोथीची सेवा केली पाहिजे, त्या पोथीचं पठण केलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहे आहेत आणि हे अध्याय तुम्हाला दररोज वाचणं शक्य होत नाही, तुम्हाला नित्यसेवा करणं शक्य होत नाही. बघा, बऱ्याच ताईंच्या बाबतीत असं होतं की नित्यसेवा करणं त्यांना दररोज शक्य होत नाही. माझंसुद्धा सांगते, मलासुद्धा स्वामी महाराजांची दररोज नित्य सेवा करणं शक्य होत नाही. बाकीच्या मी सर्व काही सेवा करील, पण अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, अकरा वेळेस तारक मंत्र किंवा स्वामी चरित्राचे दररोज तीन अध्याय असं करण्यास खूप सारी अडचण येते. तर मी पण कोणत्या पद्धतीने ही सेवा करते ती तुम्हाला सांगणार आहे. आपली स्वामींची नित्यसेवाही होते आणि आपल्याकडून हा ग्रंथ पण वाचला जातो आणि या ग्रंथाचं पारायणसुद्धा आपल्याकडून घडलं जातं. तर असे तुम्हाला दोन तीन मी सेवा सांगणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की जरूर करा आणि इतर ताई आणि दादांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं की स्वामी सेवा करण्याची तर खूप इच्छा आहे, पण काय करावं, वेळच नाही. दररोज तीन अध्याय, अकरा वेळेस तारक मंत्र, अकरा वेळेस श्री श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जप करायला भरपूर वेळ लागतो. मग एवढा वेळ आम्हाला नाही, आम्हाला जॉब आहे, लहान मुलं आहेत किंवा जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यामुळे वेळच मिळत नाही. तर सेवा तर कशी करायची सेवा? तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही स्वामीचरित्र सारामृत ही जी पोथी आहे तर त्याचा दररोज एक अध्यायसुद्धा वाचू शकतात. ज्यावेळेस तुम्ही देवघरासमोर बसून देवाची पूजा करतात, देवाची पूजा झाल्या झाल्या तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जपायची आहे. बघा, एक माळ जपायला तुम्हाला जास्त वेळ लागत नाही, अवघ्या एक दोन मिनटात तुमचा जप होऊन जातो. तर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्हाला जप करायचा आहे आणि नंतर एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. मग नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वेळेस स्वामीचरित्र सारामृतातील फक्त पहिला अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. याला जास्त वेळ पण लागणार नाही आणि तुमचा जास्त वेळ पण जाणार नाही आणि स्वामी महाराजांची तुमच्याकडून सेवा पण होते. असं तुम्हाला दररोज ही सेवा करायची आहे. म्हणजे तुम्ही एकवीस दिवस दररोज तुम्हाला एकवीस अध्याय वाचायचा आहे, म्हणजे एकवीस दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. बघा, ज्यांना वेळ नाही, ज्यांना खूप टाईम काढून ही सेवा करावी लागते त्यांच्यासाठी ही सेवा आहे. शक्य असेल तर ही सेवा तुम्ही एकवीस दिवसाची करू शकतात. त्याच्यामध्ये जर मासिक धर्म आला तर तेवढे चार पाच दिवस तुम्ही स्किप करायचे आहेत. नंतर ही सेवा तुम्हाला नव्याने म्हणजे सुरुवात अशीच ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि नंतरचे जे काही आपण आता एक माळ श्री स्वामी समर्थ जपली, एक माळ तारक मंत्र म्हणला, मग जे काही दहा राहिलेले जे आता जप माळ आहे तर ती तुम्ही स्वयंपाक करताना उठता बसता कधीही कसंही तुम्ही नामस्मरण करायचं आहे. दिवसभर स्वामी महाराजांचं नाम जप करा. अकरा माळीच काय तर तुमच्या वीस तीस माळी दिवसभरात होऊन जाताल स्वामी महाराजांचा. आणि तारक मंत्र हे तुम्हाला उठता बसता म्हणायचं आहे. अशा प्रकारे सुद्धा स्वामी महाराजांची ही सेवा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही आता तुम्हाला टाईम नाही, ऑफिसला जावं लागतं, जॉब आहे, मग कसं करायचं? तर तुम्ही ज्यावेळेस ट्रॅव्हलिंग करत असतात, ज्यावेळेस आपण काय करतो, मोबाईल बघत असतो, अर्धा तास तासभर टाईम असला की आपण मोबाईल बघतो, तर त्याऐवजी तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. मनातल्या मनात मनातल्या मनात स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. तुमची ही सेवासुद्धा वेळ न घालवता तुमची ही सेवा ही त्या वेळेमध्ये तुमची ही सेवा होते. स्वामी महाराजांचं नामस्मरण होतं, कारण स्वामी महाराजांचं नामस्मरण हे आपल्या स्वामी महाराजांच्या जवळ घेऊन जात असतं. तर अशा प्रकारे सुद्धा स्वामी महाराजांची ही नामस्मरणाची तारक मंत्राची सेवा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर आता स्वामीचरित्र सारामृत वाचायचं कसं? तर बघा, जर तुम्हाला वेळ थोडाफार वेळ मिळत असेल तर तुम्हाला दररोज तीन अध्याय स्वामी महाराजांची करायची आहेत. पहिला, दुसरा, तिसरा अध्याय एक दिवशी, दुसऱ्या दिवशी चौथा, पाचवा, सहावा असे करत तुम्हाला सात दिवस तुम्ही जर तीन तीन अध्यायाचं पारायण केलं तर तुमचे म्हणजे सात दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण पूर्ण होतं आणि बाकीचे काही जप ते राहिलेले आहेत तर तुम्ही असं उठता बसता करू शकतात. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. त्याचबरोबर जर बघा, ज्या काही ताई आहेत त्यांना खूप सारा वेळ असतो स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी, तर त्यांनी काय करायचं आहे, दररोज तुम्ही स्वामी महाराजांचे सात म्हणजे स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे सात अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे आज सात अध्याय वाचायचे, उद्या सात वाचाय वाचायचे, परवा सात वाचायचे, म्हणजे असे सात सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस असे करून तुमचे तीन दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होतात आणि तीन दिवसात तुमचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण होतं. अशा प्रकारे तुम्हाला ज्या ताईंना जास्त वेळ आहे, ज्यांना स्वामी महाराजांची सेवा करायला जमतं, त्या ताईंनी अशा प्रकारे सेवा केली, आवर्जून करा. बघा, कारण तुम्हाला वेळ आहे, तुम्हाला टाईम आहे स्वामी स समर्थ महाराजांची सेवा करायला आणि खरंच तुम्ही हा वेळ वाया न घालवता स्वामी महाराजांची सेवा करा, स्वामी महाराजांची नित्यसेवा करा. बघा, तुम्हाला आयुष्यात कधीही काहीही कमी पडणार नाही, कारण जिथं जिथं कमी तिथं आपले स्वामी असतात. आपल्याला ज्यावेळेस स्वामी महाराजांची गरज असते तर स्वामी महाराजांना हाक मारण्याच्या आधी स्वामी महाराज आपल्यासाठी धावून येत असतात. तुम्ही बघा, खूप कितीही तुमचं मोठं संकट असो, काही असो, तुम्ही जर आतरतेने भाव ठेवून जर सेवा केली, आतरतेने जर स्वामी महाराजांना हाक मारली तर स्वामी महाराज तुमच्या त्या संकटाला नक्की धावून त्याच्यातून तुम्हाला मार्ग काढतील, तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवतील. पण तुम्ही आवर्जून अशा प्रकारे स्वामी महाराजांची सेवा नक्की करा. बऱ्याच ताईंना वेळ नसतो, स्वामी सेवा कशी करायचा हा प्रश्न पडलेला असतो. नित्यसेवा तर करावीच लागते, कारण नित्यसेवा करणं हा या सेवेचा मेन पाया आहे. कारण नित्यसेवा जर तुम्ही केली, तुम्हाला या नित्यसेवेची जर सवय लागली तर मग तुम्हाला दुसरे पारायणं तुमच्याकडून आपोआप सेवा घडल्या जातात आणि तुमची पारायणं सेवा सर्व काही तुम्हाला नंतर आपोआप करण्याची इच्छा पण होते. आणि स्वामी सेवेत जो व्यक्ती येतो तो एकदम स्वामी नामामध्ये, स्वामी सेवेमध्ये खूप खूप म्हणजे खूप रंगून जातो आणि तो कधी स्वामी महाराजांच्या या सेवेचा हात सोडत नाही, स्वामी महाराजांचा हात सोडत नाही. आणि स्वामी ही प्रत्येक वेळोवेळी संकटात, आनंदाच्या टायमिंगला, सुखात दुःखात स्वामी महाराज आपल्यासोबत असतात. तर आवर्जून ज्यांना कोणाला स्वामी महाराजांची सेवा करण्याची इच्छा आहे तर त्या ताईंनी आवर्जून अशा प्रकारे सेवा नक्की करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. सर्व ताई आणि दादा, श्री स्वामी समर्थ.